तर बघा काय बातमी आहे, शिक्षक भरती जानेवारीपासूनच सुरू होणार आहे, जानेवारी महिन्यापासून अखेर सुरू होणार आहे. राज्यातील जिल्हा परिषद व खासगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी पवित्र पोर्टल विकसित करण्याचे काम तलिस्मा कॉर्पोरेट कंपनीला दिले असून जानेवारी अखेर रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टल अपलोड होतील आणि जून अखेर भरती प्रक्रिया पूर्ण होईल असं नियोजन शालेय शिक्षण विभागाने केलं आहे. शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी पटसंख्येच्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरेसे शिक्षक हवे आहे. शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू करण्याचे संकेत दिले. तर बघा, कालच अशा प्रकारे एक शासन निर्णय आला ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आता शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यात येणार आहे आणि ज्या पवित्र पोर्टल जे चालू होणार आहे ते 20 जानेवारीपासून पवित्र पोर्टल चालू होणार आहे आणि 20 जानेवारीपासूनच पवित्र पोर्टल जाहिरातीसुद्धा येणार आहे. तर बघा, आता सर्व अभियोग्यता धारकांसाठी आनंदाची बातमी आहे की आता दुसरा शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता चालू होणार आहे. अखेरच्याची वाट पाहिली आपण इतक्या दिवस, तर तो टप्पा आता चालू होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये किती जागा भरल्या जाणार हे सुद्धा आता समजणार आणि पवित्र पोर्टल जे बंद आहे ते सुद्धा चालू होणार 20 जानेवारीपासून आणि 20 जानेवारीपासूनच पवित्र पोर्टल जाहिरातीसुद्धा येणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.